नमस्कार, मी खुशी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या काही विशेष घडामोडींवर.
Snow Music Studio. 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 Snow Music Studio.
आज लोकांचं जे लाईट बिल पाठवलेले आहेत, आमच्याकडे काही लाईट बिल आहेत, लाखाच्या घरात 50-50 हजार लोकांना लाईट बिल पाठवलेले आहेत आणि त्या विरोधात सरकार पोलिसांचा दबाव आणत आहे. परंतु महाराष्ट्र सैनिकांना राजसाहेबांचा आदेश हा शेवटचा आदेश असतो. सरकारने कितीही अडवण्याचा प्रयत्न केला तरी हा मोर्चा त्याच जोशात निघणार आणि सरकारला जागा केल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक शांत बसणार नाही.
आज कोविडमुळे लोक ऑलरेडी फायनान्शियली, इकॉनॉमिकली पूर्णपणे दबलेली आहेत. जे आज तुम्ही बघितलं, स्मॉल स्केल इंडस्ट्रीजमध्ये लोक कामही करू शकत नाही. फक्त आज काम कोण करू शकतं? जे महाराष्ट्र शासनामध्ये अधिकारी आहेत किंवा जे सरकारी नोकर आहेत तेच करू शकतात. मग सामान्य नागरिकांनी करायचं काय? त्यातल्या त्यात त्यांच्या घरामध्ये पेशंट्स बी भरपूर आहेत. मग त्यामध्ये अजून फायनान्शियली त्यांचे हे झालेलं, मग त्यांची बिलं जी आलेली आहेत ती त्यांनी कशी भरायची? त्या 3,000, 10,000 रुपये कमवणारा माणूस असेल आणि 50,000 जर बिल आलं असेल तर त्यांनी भरायचं कसं? त्यामध्ये पण त्यांनी वीज बिल कमी करायला हवं होतं. मग आमच्यासारख्या सामान्य नागरिकांनी न्याय मागायचा कुठे? आणि ज्या वेळेला राजसाहेब एवढा मोठा ह्याने अधिकाऱ्याने आम्हाला सांगताय, त्यांचा जो आदेश आहे तो आम्ही पाळणारच. काही झालं, आमच्यावर किती केसेस पडल्या तरी चालतील, पण आम्ही आज आमचा न्याय अधिकार जो घटनेने दिलेला अधिकार आहे त्यासाठी आम्ही बाहेर पडणार होतो. त्यासाठी काहीही करायला तयार आज प्रत्येक मनसैनिक बाहेर पडलेला आहे.
त्यांना दाखवा. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा कोणताही सच्चा कार्यकर्ता कधीही कोणाला घाबरत नाही. इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला नोटीस आलेल्या आहेत आणि प्रशासनाला जर एवढंच किंवा या कायदा सुव्यवस्थेला करायचं होतं, मग भाजपाच्या लोकांना का नाही त्यांनी अटक केली? त्यांनी शहरा शहरामध्ये आंदोलनं केली, तेव्हा कुठे गेला होता हा कायदा सुव्यवस्था? का त्यांनी त्यांना जाब नाही विचारलं? त्यांच्यावर का त्यांनी कारवाई नाही केला? त्यांना का नोटिसा नाही दिल्या? त्यांना तर परवानगी मागितली असेल ना.
तर या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी साधू शकतात. तर वेळ झाली आहे निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.